नमस्कार, मी अमोल शिर्के, संगमनेर akole times मध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतोय. संगमनेर नगर परिषदेची निवडणूक सुरू झाली असून आणि विरोधक आणि सत्ताधारी यांच्यामध्ये राजकीय फैरी रंगू लागल्या आहेत. खरं तर मी आज आलो आहे प्रभाग क्रमांक 2 चे संगमनेर सेवा समितीचे उमेदवार भारत चंद्रभान बोऱ्हाडे यांच्याकडे. भारत भाऊ, खरं तर जुन्या आणि नव्या उमेदवारांचा सांगड घालत तुम्हाला पहिल्यांदाच नगरसेवक पदासाठी उमेदवारी मिळाली आहे. काय भावना आहेत?
एकदम चांगल्या भावना आहे, आनंद व्यक्त होतोय. मला पहिल्यांदाच उमेदवारी संगमनेर सेवा समितीकडून जाहीर झाली, त्याबद्दल मी दादांचे धन्यवाद, आभार व्यक्त करतो. तसेच लोकनेते बाळासाहेब थोरात साहेबांचे मनापासून आभार व्यक्त करतो. डॉक्टर साहेबांचे, दुर्गाताई तांबेंचे आभार व्यक्त करतो.
तर भारत भाऊ, तुम्ही अमोल कुशेंच्या माध्यमातून घरोघरी पोहोचलेला आहात. एक युवा उद्योजक म्हणून तुमची ओळख आहे. एक नव्या दमाचा नवा चेहरा म्हणून तुम्हाला उमेदवारी मिळाली आहे. नगरसेवक झाल्यानंतर तुमच्या प्रभागामधील कोणकोणते प्रश्न आहेत, कोणकोणत्या समस्या आहेत, ते मार्गी लावण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल, काय प्रेक्षकांना सांगा?
नागरिकांच्या भरपूर छोट्या छोट्या समस्या असतात, जशा रस्त्याच्या समस्या असतात, त्यानंतर रस्त्या खड्ड्यांच्या समस्या असतात, त्यानंतर रस्त्यांच्या समस्या असतात, त्यानंतर स्ट्रीट लाईटच्या समस्या आहेत, ड्रेनेजच्या समस्या आहेत. त्यानंतर आमच्या वार्डमध्ये आरक्षणाचा खूप मोठा विषय आहे, त्यासाठी पण आम्हाला काम करायचं आहे. त्यानंतर आमच्या वार्डमध्ये लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पर्यायी काही जागा मिळते का, गार्डन काही बनवता येते का, त्या दृष्टीने आम्हाला काम करायचं आहे.
खरं तर भारत भाऊ, गेल्या 40 वर्षापासून तांबे थोरातांकडे नगर परिषदेची सत्ता आहे. अनेक विकास कामं केल्याचं दिसतंय. तरी विरोधकांकडून आरोप केला जातोय की विकास कामं झाली नाही, विकास कामं झाली नाही. या गोष्टीकडे तुम्ही कसं बघता?
नाही, हे चुकीचं आहे. कोण म्हणतो विकास झाला नाही? विकास तर झालेला आहे. संगमनेरमध्ये जवळजवळ 31 गार्डनचे काम झालेलं आहे, रस्त्यांचे काम झालेलं आहे, स्ट्रीट लाईटचे काम झालेलं आहे. मुख्य प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न आहे. संगमनेरमध्ये आपला नगर जिल्ह्यामध्ये एकमेव तालुका असा आहे की 2 टाइम पाणी येतं संगमनेरमध्ये.
भारत भाऊ, खरं तर अलीकडे गेल्या काही महिन्यांपासून असं लोकांवर बिंबवलं जात आहे, सांगितलं जात आहे की संगमनेरमध्ये दहशत होती. खरोखर ही दहशत जाणवते का? आता सध्याचं संगमनेरचं वातावरण तुम्हाला कसं वाटतंय?
आपल्या तालुक्याचं नाव खूप चांगलं होतं. तालुक्यामध्ये आपल्या तालुक्याचं नाव दहशतमुक्त असं होतं आधीपासून, पण अलीकडच्या काळामध्ये दहशतीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. पण मी तुम्हाला आश्वासन देतो, आमची संगमनेर सेवा समितीचा विजय झाल्यानंतर नक्कीच संगमनेरमध्ये शांतता निर्माण होईल.
हे होते उमेदवार भारत बोऱ्हाडे. खरं तर संगमनेरमध्ये शांतता प्रस्थापित करू असं त्यांचं म्हणणं आहे. माझ्यासोबत भारत भाऊंचे मोठे बंधू आहेत, युवा उद्योजक अमोल बोऱ्हाडे. अमोल भाऊ, खरं तर निवडणुकीने रंगत धरलेली आहे, तुमच्या बंधूंना उमेदवारी मिळालेली आहे, त्यांचंही नेतृत्व तुम्ही करत आहात. काय परिस्थिती आहे, कसा मतदारांचा प्रतिसाद मिळतोय?
अमोलजी, खरं सांगायचं झालं तर आमचं हे कुटुंब जे आहे ते व्यावसायिक कुटुंब आहे. परंतु योगायोगाने हा वार्ड राखीव झाल्यामुळे माझे भाऊ भारत चंद्रभान बोऱ्हाडे हे संगमनेर सेवा समितीतर्फे निवडणूक लढवत आहेत. तर या वार्डमध्ये पहिल्यांदा खूप जास्त काही समस्या होत्या. तर मागील जे नगरसेवक आहेत त्यांनी भरपूर प्रयत्न करून बऱ्याच गोष्टी निकाली काढलेल्या आहेत. परंतु अजूनही आता नवनवीन जसं आपण सत्यजित दादांनी सांगितलं की आता मोबाईलचं सॉफ्टवेअर जे जुनं होऊन जातं त्याच्यानंतर ते आपण नवीन सॉफ्टवेअर अपलोड करतो 2.0, संगमनेर 2.0.
2.0.
तर आपण संगमनेर 2.0 संगमनेर सेवा समितीच्या माध्यमातून आपण घेऊन येणार आहोत.
खरं तर सत्यजित दादांचं मोठं व्हिजन आहे. ज्या परदेशामधल्या ज्या सिटी आहे त्या पद्धतीने संगमनेरला त्यांना बनवायचं आहे. खरं तर संगमनेरचा गंगामाई घाट असेल, शिवाय याखेरीज जे निळवंडे धरणातून पाणी संगमनेरला येतं, 2 वेळा पाणी येतं, यासारखी अनेक मोठमोठी कामं संगमनेरात झालेली आहे. तरी विरोधकांकडून आरोप केला जातो की कामं केली जात नाही, कामं केली जात नाही. त्यामुळं या निवडणुकीत मतदार राजा कुणाला मतांचं भरभरून दान देतो हेही पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अमोलजी, खरं तर भारत भवना उमेदवारी मिळालेली आहे, नवीन चेहरा आहे, पहिल्यांदाच लोकांसमोर जात आहे. लोकांसमोर जाताना कोणकोणती कामं करण्याचा तुमचा मानस असेल?
आता खरं सांगायचं झालं तर संगमनेर 1.0 मध्ये अनेक संगमनेरमध्ये कामं झालेली आहेत, विकासाची कामं झालेली आहेत. जसं की आपल्या संगमनेरमध्ये येणारे चारी बाजूचे रस्ते जे दुपदरी होते ते सर्व चौपदरी झालेले आहेत. अतिशय सुंदर त्याला गार्डनिंग केलेलं आहे, मध्ये झाडं लावलेले आहेत आणि ते विशेष करून मेंटेन पण होत आहेत. त्याचप्रमाणे सांगायचं झालं तर जे मार्केट यार्ड आहे, आमचं कुटुंब ज्या वेळेला आम्ही 91 साली इथे आलो त्यावेळेला अगदी आमच्या छोटीशी टपरी होती, परंतु माननीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या माध्यमातून आम्हाला शॉप्स मिळाले मार्केट यार्डचे. त्यानंतर 1 चे 2 शॉप, 3 शॉप असे झाल्यानंतर आमच्या कुटुंबाची पण प्रगती झाली. त्याचबरोबर या तांबे आणि थोरात साहेब यांचा जो संगमनेरसाठी जे योगदान आहे त्यामध्ये ज्या आपल्या तालुक्यातल्या ज्या सर्व शिक्षण संस्था आहेत त्या शिक्षण संस्थेमध्ये आमच्या सर्व भावंडांचं शिक्षण झालं आणि आमचं शिक्षण इथंच झाल्यामुळं आम्हाला व्यवसायावर पण लक्ष केंद्रित करता आलं. आमच्या एका बाजूला व्यवसाय पण वृद्धिंगत झाला आणि त्याचबरोबर आमच्या घराची, कुटुंबाची आमची प्रगती झाली. अशा अनेक प्रकारे आपल्याला इथे गोष्टी सांगता येतील की जसं संगमनेरचं बस स्टँड असेल, त्याचबरोबर जे तुम्ही सांगितलं निळवंड्याहून जे पाणी आलं तर ते अतिशय सुंदर म्हणजे पाणी आणि टेस्टी पाणी ज्याचा TDS कमी आहे, ज्यामुळं सगळ्या आरोग्याच्या समस्या संपलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्या संगमनेरमध्ये अशा अनेक गोष्टी आहेत, जसं शेतकी संघातील शॉप्स असतील, कॉलेजकडे जे शॉप्स नवनवीन झाले तिथं अनेक मुलांना तिथे स्वतःला रोजगार मिळतो आहे. अशा अनेक गोष्टी सांगता येतील का ज्या नामदार बाळासाहेब थोरात साहेब, त्याचबरोबर सतीश दादा तांबे साहेब यांच्या माध्यमातून इथे झालेल्या आहेत. आणि संगमनेर 2.0 मध्ये अशा नवनवीन आपण गोष्टी घेऊन येणार आहेत की जसं उमेदवार जे भारत आहेत त्यांनी सांगितलं आहे की इथे गार्डन जे प्रत्येक वार्डमध्ये करण्याची आवश्यकता आहे. त्याचबरोबर रस्ते जे काय अजून त्याच्यामध्ये अजून डेव्हलप करण्याची आवश्यकता आहे, स्ट्रीट लाईट करण्याची आवश्यकता आहे, ड्रेनेजची व्यवस्था अजून चांगली करण्याची व्यवस्था आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा हा वार्ड नंबर 2 जो आहे तिथे आरक्षणाचा मुद्दा बऱ्याच दिवसापासून पेंडिंग आहे आणि अनेक लोकांचे लाखो रुपये शास्तीच्या माध्यमातून लोकांचे जास्त जात आहेत. तर तो जर त्यांना आरक्षण रद्द झालं तर ते शास्ती जी जास्त जाणारी रक्कम आहे ती जाणार नाही. आणि आम्हाला विशेष करून एक गोष्ट जाणीव करून द्यावीशी वाटते की निश्चितच सौ मैथिली ताई सत्यजित तांबे या नगराध्यक्ष तर होणारच आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली आमचं अतिशय सुंदर असं काम आम्ही आमचे बंधू, त्याचप्रमाणे येथील प्रभाग क्रमांक 2च्या ब च्या ज्या उमेदवार आहेत सौ अर्चना सुभाष दिघे ह्या विजयी झाल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष घालतील आणि संगमनेर 2.0 एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवतील.
अमोल भाऊ, खरं तर तुम्ही उच्च शिक्षित आहात, एक युवा उद्योजक म्हणून तुम्ही दोन तालुक्यामध्ये काम बघता. जुन्या नव्यांची फार मोठी मोठ या निवडणुकीत बांधलेली आहे. बाळासाहेब थोरात साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली जाते. अनेक जुने नवे यामध्ये घेतलेले आहे. तसंच महाविकास आघाडी इतरही जे इच्छुक होते या सगळ्यांची मोठ बांधून या उमेदवाऱ्या जाहीर झालेल्या आहे. याकडे तुम्ही कसं बघता? म्हणजे कुणी असं जास्त नाराज दिसत नाहीये, याला उमेदवारी मिळाली नाही, त्याला उमेदवारी मिळाली, सगळ्यांची सांगड घालताना यश आलेलं दिसतंय का?
याच्यात मी विशेष करून असं सांगू इच्छितो की ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये सत्यजित दादा तांबे साहेब यांनी संगमनेर सेवा समिती हा एक विषय घेऊन ते संपूर्ण जनतेसमोर आले. यामध्ये त्यांनी काय बघितलं, फक्त संगमनेरचा विकास बघितला. जसं की यामध्ये सर्व जातीचे, सर्व धर्माचे लोक ते सोबत घेऊन आणि सर्व पक्षाचे लोक सोबत घेऊन ते निवडणुकीला सामोरं जात आहे. त्यामुळे इथे कुठेही दुजाभाव त्यांनी उमेदवारी देताना पण केला नाही. आणि सगळ्यात विशेष करून ते स्वतः युवा नेते असल्यामुळं त्यांचं महाराष्ट्रात, देशामध्ये चांगलं नाव आहे आणि त्यांनी त्यांच्या कुटुंबातून त्यांच्या पावलावर पाऊल ठेवण्या जसं त्यांची मिसेस ठेवते अशा उमेदवाराला त्यांनी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार बनवला. आणि त्याचबरोबर जे इतर जे तरुण उमेदवार आहेत, तुम्ही जर बघितलं की याच्यामध्ये 60% 70% हे तरुण उमेदवार आहेत. तर त्यांचा मानस असा आहे की नव्या दमाचे खेळाडू जे आपण जे आपल्याला कोणता खेळ खेळताना पण लागतात, तसं नव्या दमाचे सगळे उमेदवार ठेवलेले आहेत. आणि ज्या प्रकारे सचिन तेंडुलकर, धोनी असे जे काही आपल्याला अनुभवी बॅट्समन, गोलंदाज, फलंदाज लागतात, त्याप्रमाणे या निवडणुकीमध्ये विश्वास मुर्तडक साहेब असतील, दिलीप पुंड साहेब असतील, किशोर टोकसे साहेब असतील, असे अनेक त्यांनी अनुभवी चेहरे दिले आहेत की त्यांचा नक्कीच या तरुण उमेदवारांना त्याचा फायदा होणार आहे.
अमोल भाऊ, शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे तुमचे आजोबा आहेत. खरं तर या निवडणुकीत निवडून गेल्यानंतर त्यांचा खासदारकीचा काही फायदा होईल का?
नक्कीच. मला सांगायला अतिशय आनंद वाटतो. ज्या वेळेला हा वार्ड क्रमांक 2 राखीव झाला त्यावेळेला आमचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे माझ्या वडिलांचे सख्खे मामा आहेत आणि आम्ही पहिल्यांदा त्यांना विचारलं की असं असं झालं आहे, तर आम्हाला तुम्ही सांगा की आम्ही कसं पुढे जायला पाहिजे. त्यांनी आम्हाला त्यांच्या मार्गदर्शनानुसारच आम्ही ही उमेदवारी, माझ्या बंधूंनी उमेदवारी करायचं आम्ही निर्णय घेतला. आणि मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब हे जे ब्रीदवाक्य घेऊन काम करत आहेत, आपला माणूस आपल्यासाठी, हे सगळ्या जे काही मतदार आहेत शिर्डी मतदारसंघातील, हे त्यांना फार आपलेसं करणारं हे वाक्य आहे आणि ते इझिली सर्व लोकांना अवेलेबल असतात आणि ते आमच्या कुटुंबाचे कुटुंब प्रमुख आहेत, तेच आमच्याबद्दल सगळं जे काय आहे ते निर्णय घेतात आणि मला किंवा भारतला नक्कीच त्यांच्या जी खासदारकी आहे त्याचा ते नक्कीच ते आम्हाला फायदा करून देतील आणि मतदारसंघातील संगमनेर तालुक्यातील असेल, शिर्डी मतदारसंघातील असेल, आमच्या वार्डमधील असेल, नक्कीच त्यांच्या अनेक गोष्टींची शिफारस घेऊन आम्ही बरेचसे कामं आम्ही मार्गी लावू.
भाऊ, मुलाखतीच्या अंतिम टप्प्याकडे येतो मी. खरं तर संगमनेर सेवा समितीला संगमनेरकर कौल देतील का, काय वाटतं?
मला असे वाटते की ह्या निवडणुकीमध्ये 100% संगमनेर कल एक शांततामय संगमनेर शोधत आहेत. बाहेरच्या राज्यातील, बाहेरच्या जिल्ह्यातील लोक आणि देशातील कुठल्याही प्रदेशातले लोक आज संगमनेर मध्ये स्थायिक होण्यासाठी इच्छुक आहेत. लोकांना इथे शांतता पाहिजे. लोक इथे येऊन स्वतः जागा घेतात, तिथे बंगला बांधतात, मुलांना चांगल्या शाळेत इथं स्कूलिंग त्यांना करवतात आणि त्याचबरोबर इथे चांगले व्यवसाय पण त्यांना उपलब्ध होतात आणि रोजगार पण ते समोर इथे जनरेट करतात. तर संगमनेर नक्कीच संगमनेर सेवा समितीच्या जो संगमनेर सेवा समितीला 100% कौल देणार आहेत आणि माननीय सतीशदादा तांबे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, त्याचप्रमाणे नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या आशीर्वादाने आणि तांबे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर सेवा समितीचे सर्वचे सर्व उमेदवार हे 100% निवडून येतील आणि सौ मैथिलीताई सतीशदादा तांबे यांना नगराध्यक्ष म्हणून निवडून देतील. आणि त्याचबरोबर वार्ड क्रमांक 2 मधून अर्चना सुभाष दिघे मॅडम आणि भारत चंद्रभान बोराडे यांना संगमनेरकर आणि वार्ड क्रमांक 2 चे सर्व आमचे मतदार भरघोस मतांनी निवडून देऊन एक चमत्कार घडवतील.
कौल मिळेल का जनतेचा, काय वाटतं?
हो, नक्कीच मिळेल.
हे होते उमेदवार भारत बोराडे आणि त्यांचे बंधू अमोल बोराडे. खरं तर शांतताप्रिय संगमनेर आम्हाला अबाधित ठेवायचं आहे. संगमनेरकरामुळं आणि बाळासाहेब थोरात साहेबांमुळे आमचं कुटुंब या ठिकाणी सेटल झालं, अनेक उद्योग व्यवसायांना चालना मिळाली असं अमोल बोराडे यांनी सांगितलं आहे. त्यामुळं या निवडणुकीत संगमनेरकर संगमनेर सेवा समितीला विजयी कौल देतील असं यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट शुभम डुंबरेसह मी अमोल शिर्के, संगमनेर.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.